धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. चंद्रकांत रघुवंशी यांच्या फोटोला जोडे मारून आदिवासी विकास संघटनांचे आंदोलन. आदिवासी समाजाचे नेते तथा माजी क्रीडा मंत्री माननीय पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही व जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या, आदिवासी समाजात तेढ निर्माण करणाऱ्या चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना शिंदे गट नंदुरबार यांच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, या मागणीचं निवेदन आदिवासी संघटनांमार्फत पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनसह विविध संघटनांचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी लाला चव्हाण, नंदुरबार.
चंदूभैया चंद्रकांत रघुवंशी, परप्रांतीय नेते, शिवसेना शिंदे गट नंदुरबार यांनी आमच्या आदिवासी नेते तथा माजी मंत्री पद्माकर वळवी साहेब यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. या चंदूभैया दलाल भडव्याचा आम्ही नंदुरबार जिल्हा समस्त आदिवासी समाजातर्फे आज जाहीर निषेध व्यक्त करतो. हा नंदुरबार जिल्हा आमच्या आदिवासी बांधवांचा जिल्हा आहे. हा कोणा चंदू भैया सय्याचा जिल्हा नाही, त्याच्या बापाचा जिल्हा नाही, हे चंदूभाई यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. अरे, तुम्ही पद्माकर वडवींनाच काय फिरू देणार नाही, आम्हीच तुम्हाला फिरू देणार नाही. तुमच्या तंगड्या तोडून ठेवू, तुमच्या तंगड्या तोडून ठेवू. तुम्ही या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कसे फिरतात ते बघू. तुम्हाला चंदूभाई यांना आमचा जाहीर इशारा आहे. तुम्ही आमच्या आदिवासींच्या आरक्षणाच्या या लढाईमध्ये उगीच नाक खुपसू नका. आदिवासी समाज आमच्या या आरक्षणाच्या बचावासाठी पेटून उठलेला आहे. तुम्हाला जर या आगीमध्ये जर जळून खाक व्हायचं असेल तर चंदूभैया, तुम्ही तयारीत राहा. तुम्ही या आदिवासींच्या या अंगाऱ्यामध्ये जळून खाक व्हाल. चंदूभैया हा दलाल बडवा आहे. हा दरवर्षी पार्ट्या बदलतो.
जिकडे सत्ता आहे, जिकडे पैसे आहे तिकडे हा धावतो. हा या दलालाची इकडे दादागिरी आम्ही चालू दिला नाही. हा आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये यांनी घुसखोरी केलेली आहे आणि हा आमच्या आदिवासी बांधवांनाच धमकी देतो. ही धमकी आम्ही आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. सध्या धनगरांना आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याच्या सरकारच्या विरोधामध्ये, पेसा भरती सरकार करत नाही त्या विरोधामध्ये, बोगस आदिवासींच्या विरोधामध्ये संपूर्ण आदिवासी समाज पेटलेला आहे. ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे. आदिवासी समाज पेटलेला असताना चंदूभैयांचं हे वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे. चंदूभैयाला आमचा आदिवासी समाज कदापि माफ करणार नाही. जे जे आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये बोलत आहेत त्यांना आम्ही येत्या निवडणुकीमध्ये जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. चंदूभैया बोलत आहे की धडगाव अक्कलकुव्यामध्ये आमच्या शिवसेनेचा शिंदे गटाचा उमेदवार निवडून येईल. अरे, तुम्ही स्वप्न बघणं सोडून द्या. तुम्ही जर आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये बोलत असाल तर तुमचे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवामध्येच काय तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सीट बी आम्ही आदिवासी बांधव येऊ देणार नाही. हा चंदूभैयाला इशारा आहे. चंदूभैयाचा आज आम्ही चपला मारून, जोड्या मारून इथे निषेध व्यक्त करतोय. चंदूभैया जर याच्या पुढे सुधारला नाही, आदिवासींच्या विरोधामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमच्या घरामध्ये जाऊन आम्ही तुम्हाला जोडे मारू. म्हणून तुम्ही आदिवासी समाजाची जाहीर माफी मागा. तुमच्या वक्तव्यामुळे आदिवासी समाज संतापलेला आहे. म्हणून आदिवासींना डिवचण्याचा, त्यांना कमी लेखण्याचा, आदिवासींमध्ये तेढ निर्माण करण्याचा तुम्ही बिलकुल हे काम करू नका. म्हणून तुमच्या विरोधामध्ये आम्ही आज निषेध व्यक्त करतोय. तुम्ही वेळीच सुधरा, नाहीतर तुमच्या घरात घुसून आम्ही तुम्हाला मारू, हा तुम्हाला जाहीर इशारा आहे. आम्ही पोलिसांकडे निवेदन दिलेलं आहे, या चंदूला अटक करा, नाहीतर आम्ही या चंदूच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहोत. कायदा सुव्यवस्था.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.